महापालिका प्रशासनाचे मूलभूत नागरी सुविधांकडे मिरज दुर्लक्ष, मनपा आयुक्तांना घेरणार जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट फैय्याज झारी. मिरजेतील पंढरपूर रोडच्या पूर्वेस प्रभाग क्रमांक तीन मधील वाल्मिकी आंबेडकर आवास योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बेघर वसाहत, हडको कॉलनी, रमा उद्यान येथील आदी परिसरातील सार्वजनिक दिवाबत्ती गेले पंधरा दिवस बंद असून तक्रार करूनही अद्याप ते सुरू झालेलं नाही. ड्रेनेजचं तुंबलेलं पाणी राहत्या घरामध्ये शिरलेलं आहे. नियमितपणे घंटागाडी येत नाही, पिण्याचं पाणी नियमित येत नाही. अशा अनेक समस्यांनी येथील नागरिक त्रस्त झालेले असून सध्या नगरसेवक मंडळ अस्तित्वात नसल्याने या प्रभागातून यापूर्वी निवडून आलेले नगरसेवक ही गोष्ट दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे आणि हा भाग पूर्णतः महापालिकेनं दुर्लक्षित केला असल्यामुळे जनता दलाच्या वतीनं आयुक्तांना लवकरच घेराव घालणार असल्याचा इशारा SANGLI जिल्हा जनता दलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट फैय्याज झारी यांनी येथील नागरिकांच्या व्यापक बैठकीत दिला आहे. यावेळी प्रामुख्याने मिरज तालुका निराधार पेन्शन संघाचे अध्यक्ष श्री हुसनाप्पा छलवादी, सचिव श्री रवी किराड अंकल यांच्यासह या परिसरातील मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आणून सरकारनं आम्हाला टाकलं तरी पण इथं तरी किती लोक गेले तिथल्या आहे ना कंटाळून असल्या घाणीत कोण राहायचं मुलाबाळांसाठी म्हणून. आणि ज्याच्याकडे काय नाही ती लोक राहिले ती निस्तरत बसल्यात रात आणि दिवस दवाखाना.
आम्ही तर महिनाभर बाई आजार होतो सिव्हिल मध्ये त्या घाणीनं.
आल्यापासून इथं जसं आम्ही राहायला आलो तसं रस्ता केला केला नाहीत बघा, रस्ता केला नाहीत कवा येऊन एक चार नगरपालिकेची लोक येऊन
ए संजीव, ये इकडे ये.
चौकशीच केली नाही कोण निवडून आलं एक दोन निवडून हे केलं नाही.
झाडली नाहीत. काय तर कार्यक्रम असला तर आमच्याच घरातली पाच सहा लोक उठायचं, तेवढंच वरांडा झाडायचा आणि कार्यक्रम करायचं. बाहेरचे लोक आलीत म्हणजे आम्हालाच विचारतात तुम्ही इथं राहताय, असल्या जाग्यात राहताय, सांगायचं काय मग कुणाला? नगरपालिकेची लोक येऊन साफसफाई करतात म्हणून अर्ज लिहून तिथं दिला का नाही, हा येतो जावा म्हणतात. एक दोन दिवस जर गेलो हा येणार आहे की जावा हो, कुठलं काय मग माणूस किती दिवस काम धंदा सोडून रोजचं दोनशे तीनशे रुपये हजेरी बुडवून जे खायाचं पोटाचं आहे ते बुडवून तुमच्या ऑफिसला किती दिवस माणूस येरझाऱ्या घालणार आहे? हा तुमचीच जर तुमचं जर मतदानची मिटिंग असली तर तुम्ही इथं करत नाही, बाजूला घेऊन करताय का तर इथं वास येतोय. मग आम्ही कसं इथं रोजचा दिवस काढत असेल ह्याचा पण विचार पाहिजे ना हर ज्या, ज्या त्या गोष्टींना. आम्ही पण माणसंच आहे, जनावर आहे काय लय लय इथं एवढ्याच कॉलनीचं सोडा त्या कॉलनीचं सोडा, इथं झोपडपट्टी राहते म्हणून एवढी. पलीकडे बघा जा सगळी सुशिक्षित लोक राहतात, त्यांच्या दारात रोज खराटे घेऊन लोक झाडायला असतात. आणि इथं काय झालंय मग? मग तुम्हाला आम्हाला एवढं समजतंय, तुम्ही आम्हाला सहाय्य करा, आम्ही पण आहे की तुमच्या पाठीमाग, आम्ही पण कुठं पण तुम्हाला सहाय्य करतो ना. तुम्ही मतदानच्या टायमाला येणार, आम्हाला मतदान करा मतदान करा, आणि मतदान संपलं संपलं म्हणजे तुम्ही कोण आणि आम्ही कोण.
एक जण कोण अजून फिरकलं नाही इकडं.
तुम्ही मात्र बिल्डिंगा करून व्यवस्थित आपलं ड्रेनेज ब्रेनेज करून राहावा. गोरगरिबांची मुलं मरू देत, माणसं मरू देत, म्हातारी कोणतं आंधळी पांगळी हे तर आंधळ झालंय बघा, याला तर धडकून तीनदा उठून पडतंय, हे तर माणूस तुमच्या जवळच बसलेला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.